नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. ज्या पद्धतीनं आपण मागच्या व्हिडिओमध्ये SEO म्हणजे काय आणि ते कसं करावं हे आपण जे पाहिलं होतं, पण त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आलं की सर, keyword research हा जो टॉपिक आहे याच्यावरती आम्हाला थोडा अजून एक्सप्लेन करा. तर मित्रांनो, keyword research म्हणजे काय आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण इन डिटेलमध्ये बघणार आहे विथ प्रॅक्टिकल. तर कीवर्ड काय असतो, ते keyword research कसा करायचा, कीवर्डचे टाईप कोणते आहेत आणि keyword research केल्यानंतर SEOसाठी त्याची लिस्ट कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर जास्त न उशीर करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हां, महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छानसं लाईक करा आणि एक तुमची जी काही क्युरी असेल ते कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. चला तर मग बघूयात. तर आपण पाहिलं आता जो आपला हा डिजिटल मार्केटिंगचा जो मोफत कोर्स सुरू आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण SEO म्हणजे काय बघितलं, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय बघितलं. पण SEOमधलाच एक महत्त्वाचा जो पार्ट आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो डिस्कस केला होता तो आहे keyword research म्हणजे काय आणि तो कसा करावा का. तर SEO जे आहे हे SEO majorly जे चालतं ते कीवर्ड्सवरती चालतं आणि आपण जे याच्या आत्तापर्यंत जे जे तुम्हाला सांगितलं तर त्याच्यामध्ये कीवर्ड हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. जर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो पाहिला, जे VIT कॉलेजचं जे आपण एक्झाम्पल घेतलं होतं, तर तेच आपण परत एकदा बघूयात. कीवर्ड टाईप्स असं आपण पहिलं शोधूयात. म्हणजे कीवर्ड काय आहे, कीवर्ड मीन्स what, आपण इकडे एकदा शोधून बघू. इंटरनेटवरती कीवर्डचा अर्थ काय आहे बघून एकदा शोधूयात, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की काय आहे ते. ठीक आहे. आता जर तुम्ही बघितलं की याच्यामध्ये जर कीवर्डची डेफिनेशन आणि मिनिंग जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की असा कीवर्ड की जो सर्च इंजिनवरती युजर आल्यानंतर जो शोधतो त्याला आपण कीवर्ड असं म्हणतो. तर याच्यामध्ये सुद्धा टाईप्स ऑफ कीवर्ड, आता जर आपण इकडे येऊन पाहिलं की याच्यामध्ये जे कीवर्ड्स आपण आत्ता जे डिस्कस करणार आहोत तर हे keyword research म्हणजे नक्की काय आहे, कीवर्ड म्हणजे काय आहे, त्याचा रिसर्च कसा करायचा आणि त्याची उदाहरणं काय आहेत, आपण ह्या तिन्ही गोष्टी आपण इथे इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, फक्त थोडासा वेळ काढून बघा. कीवर्ड म्हणजे काय, एक असा शब्द किंवा जे वाक्य लोक गुगलवरती शोधतात किंवा बिंगवरती शोधतात, म्हणजे जे सर्च इंजिन आहे त्याच्यावरती जो वर्ड शोधला जातो, ज्या कामासाठी आपण आलेलो आहे तो जो शोधणं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला जो मिळतो तो म्हणजे कीवर्ड होय. keyword research म्हणजे काय, की आपला जो व्यवसाय आहे त्या व्यवसायासाठी युजर ज्या पद्धतीनं क्वेरी त्याची सर्च करतो आणि आपण तिथं रँकिंगला वरती येणं, या गोष्टी रिसर्च करणं, म्हणजे कोणत्या कीवर्ड लोक शोधतात, ते किती वेळा त्याच्यावरती येतात, असे करणारे किती लोक आहेत, हे सगळं बघण्याची मेथड म्हणजे keyword research होय. ठीक आहे. तर आपण याची काही सिंपल उदाहरणं इथं ऑनस्क्रीन बघूयात. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहिला बेस्ट नॉनव्हेज hotel Pune. ठीक आहे. जर तुम्ही बघत असाल, हे जे दिसतंय तुम्हाला सुर्वेज प्युअर नॉनव्हेज रेस्टॉरंट, हे मला पहिल्यांदा टॉपला दिसतंय. आपण याच्या खाली थोडंसं जाऊयात. खाली आल्यानंतर जे best non veg thali restaurant, best restaurants in Pune for non veg, non veg in Pune, non veg restaurants in Pune. आता आपण जो best non veg hotel in Pune जे शोधल्यानंतर आपल्याला ज्या ज्या नॉनव्हेजच्या क्वेरी मिळाल्या, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की ही ऑलची क्वेरी आहे, ही इमेजेसची क्वेरी आहे, बरोबर. तर इमेजेसवरती सुद्धा आपण जसं म्हटलं की मागच्या वेळेला की तुम्ही पिंटरेस्टवरती सुद्धा इमेज सबमिशन करून कीवर्ड तुमच्या वेबसाईटवरती ट्राफिक आणू शकता. अशाच पद्धतीनं आपण शोधलेला जो हा आहे कीवर्ड. कीवर्ड म्हणजे गुगलवरती तुम्ही परत how to crack IIT, तर तिकडे बघा, हा जो तुम्हाला आहे हा ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. कुणी हा दिलाय? गुगलने दिलेला आहे. हे त्याचा ओव्हर आहे. पण इथं जर तुम्ही बघितला UPES, याच्यावरती जर क्लिक केलं तर तो एक UPES नावाची जी एक्झाम आहे, सॉरी वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला इथं how to crack JEE exam, how to crack JEE exam, important tips and tricks you should know. तर या क्वेरीसाठी ही वेबसाईट रँक झालेली आहे. म्हणजे त्यांनी इथे कुठे ना कुठे IIT हा शब्द वापरलेला आहे. आपण इथं IIT search करून बघू. 10 वेळा या पेजवरती IIT हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. आपण तिकडे सर्च काय केलं होतं, कीवर्ड आपण काय सर्च केलं होतं ते लक्ष द्या. इकडे कीवर्ड बघा, how to crack IIT exam. तर यांनी टॉपला जो रिझल्ट दिलाय ह्या पेजचा दिलेला आहे. याच्यानंतर बायजूसचा आहे, त्याच्यानंतर इंडिया टुडे सांगतंय, त्यानंतर इंडिया टुडेचा आहे, परत मार्गश्री आहे. तर अशा वेगवेगळ्या वेबसाईट. त्यानंतर व्हिडिओ रिझल्ट तुम्हाला दिसत आहेत, you can crack IIT Bombay complete road map. त्याच्यानंतर जे कीवर्ड्स शोधत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे, हे जे दिसतंय तुम्हाला, can a normal student crack IIT, what is the 75 rule for IIT, what got 100%. तर जो व्यक्ती अशा पद्धतीचा सर्च घेऊन तुमच्याकडे येतो, अशा कीवर्ड्सला आपण कीवर्ड असे म्हणतो किंवा त्या सेंटेन्सना आपण कीवर्ड म्हणतो. मग ते शॉर्ट टेल असतील, long tail असतील, तर ती मेथड आपण इथे बघणार आहोत. नक्की कीवर्डचे प्रकार काय काय आहेत, SEO आणि कीवर्ड यांचा काय संबंध आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की कीवर्ड आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, म्हणून तर मी म्हटलं तुम्हाला की मित्रांनो ही प्लेलिस्ट तुम्हाला चुकवायची नाहीये. SEOचा पार्ट आपण जो डिस्कस केलाय त्याच्यामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे आणि SEO मधला keyword research हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, म्हणून आपण सेपरेट याच्यावरती एक व्हिडिओ बनवतोय.
तर गुगल शोध असेल, सर्च इंजिन असेल, रँकिंग असेल आणि वेबसाईट ट्रॅफिक हे एकमेकाशी रिलेटेड सगळ्या टर्म्स आहेत. योग्य कीवर्ड का महत्त्वाचे असतात? योग्य कीवर्ड ह्यासाठी महत्त्वाचे असतात की तुमचा जो बिझनेस आहे त्या बिझनेसच्या रिलेटेड तुम्हाला कीवर्ड्स जर प्रॉपर असतील तरच तुम्ही तिथे येऊ शकता. आपण आता for example best engineering colleges in Pune, best engineering colleges in Pune असा आपण कीवर्ड घेऊन सर्च करूयात. ठीक आहे, हा आपण सर्च केला तर इथं आपण याच्या अगोदर हे स्पॉन्सर्डबद्दल पण बोललोय. ह्या पेड ॲड आहेत, हे पैसे देऊन लावलेले ॲड आहेत, त्यामुळे ते तसा जो स्पॉन्सर्डचा रिझल्ट आहे. इथे आपण आठवते तुम्हाला, जर आठवत असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण विश्वकर्मा इन्स्टिट्यूटची तुम्हाला एक रेफरन्स घेऊन दाखवला होता. तर best engineering colleges in Pune म्हटल्यानंतर VITचा इथं 2 नंबरला तुम्हाला नाव दिसतंय. तर हे का झालंय, तर याच्यामध्ये आपण ऑलरेडी बोलल्याप्रमाणे की या वेबसाईटवरती best engineering colleges in Pune हा जो कीवर्ड आहे, हा long tail keyword जो आहे तो इथे त्यांनी टार्गेट केलेला आहे. इथं जर तुम्ही बघत असाल या बेस्टच्या पुढे तुम्हाला जो दिसतोय best engineering colleges in Pune, तर हा कीवर्ड त्यांनी इथे टार्गेट केलेला आहे. ठीक आहे, तर आपण आता कीवर्डचे प्रकार बघूयात. तुम्हाला मी एक चार्ट दाखवतो इकडे, कीवर्ड टाइप्स इन SEO असं शोधू आपण आणि एक इकडे इमेजेसवरती जाऊ आपण आणि मग मी तुम्हाला इकडे एक नील पटेल किंवा कुणाचं तरी एक ओपन करून दाखवू. AHREFचं सुद्धा बघू शकताय तुम्ही. ठीक आहे, आपण AHREFच्या साईटवरती जाऊन बघू. हे मेजरली AHREF हे असं टूल आहे की जे तुम्हाला कीवर्ड रिसर्चसाठी हेल्प करतं. बघा, ठीक आहे, थोडंसं मी तुम्हाला झूम करतो म्हणजे तुम्हाला अजून थोडं क्लिअर दिसेल. ठीक आहे, most important types of keywords for SEO cheat sheet. Seed keyword काय असतात बघा. जो डायरेक्ट तुम्ही शूज असं टाईप केलं तर इथं काही येत नाही. एक्झाम्पलमध्ये शूज म्हणजे हे सगळे मल्टिपल शूज येणार. Informative, the intent of the searcher is to find the information. म्हणजे जर तुम्हाला काही माहिती हवी असेल आणि ती माहिती शोधण्यासाठी जर तुम्ही गुगलवरती आला असेल आणि तुम्ही जर शोधलं who invented the mouse, mouse कुणी शोधला, म्हणजे रिसर्च मेथड किंवा तुम्ही काहीतरी माहिती घेण्यासाठी जेव्हा नेटवरती येऊन शोधता तो असतो इंटेंट, का त्याचा इंटेंट जो आहे तो searcher to find a information. त्याच्यानंतरचा जो कीवर्ड आहे नेव्हिगेशनल, हा कीवर्ड जो आहे the intent of the searcher is to find a specific website. Navigational म्हणजे आपल्याला एखादं लॉग इन सापडत नाही तर आपण जीमेल लॉग इन टाकतो, फेसबुक लॉग इन टाकतो, आर्कुट लॉग इन असेल, जुने वाले लॉग इन्स जे होते, किंवा तुम्ही ICICI बँकेत नेट बँकिंग लॉग इन टाकत असाल तर जे मिळत नाहीये ते नेव्हिगेट करण्यासाठी तुम्ही तिथं जाऊन सर्च करता. कमर्शियल व्ह्यू आहे, तर कमर्शियल म्हणजे बघा तुम्ही आता एखादा रिव्ह्यू तुम्ही बघत असाल की चितळे मिल्क रिव्ह्यू असं तुम्ही शोधलं किंवा Ahrefs review असं विचारलं किंवा कुठल्या पण ज्या कंपनीबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे तर त्याच्यासाठी तुम्ही कमर्शियल कीवर्डचा वापर करू शकता. ट्रान्झॅक्शनल कीवर्डचा असा अर्थ आहे की जेव्हा व्यक्ती तो काहीतरी प्रोडक्ट बाय करायला किंवा सर्व्हिस घ्यायला येतो, तो बाय आयफोन 14 किंवा डिरेक्टली तो सांगतो की बाय ऑर्डर किंवा price, buy A2 milk in Pune, buy A2 milk order online Pune, अशा पद्धतीनं तुम्ही इंटेंट तुमचं काय की तुम्हाला ते ऑर्डर करायचं आहे. तर त्यासाठी जेव्हा तुम्ही वेबसाईटवरती येऊन सर्च करता त्याला ट्रान्झॅक्शनल कीवर्ड्स असे म्हणतात. long tail keywords म्हणजे काय, थोडंसं स्पेसिफिक. मी आता कसं बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेस म्हणलो, इन पुणे, इन पुणे हा त्याचा स्पेसिफिक वर्ड आहे, फक्त तुम्हाला पुण्यातील हवे. तर बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेस म्हटल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण इंडियामधले रिझल्ट देणार, पण तुम्ही इन पुणे जेव्हा सर्च कराल तर तो तुम्हाला पुणे रिलेटेड फक्त रिझल्ट दाखवतो. तुम्ही बघा इकडे furniture layout, furniture being the short tail, हा फर्निचर हा कीवर्ड हा शॉर्ट टेल आहे आणि पॅसिओ फर्निचर लेआउट म्हणजे जो स्पेसिफिक कीवर्ड आहे. लो कॉम्पिटिशन कीवर्ड काय असतात बघा, gluten free vegan meatballs, keyword difficulty याची 9 आहे, म्हणजे जशी कीवर्डची डिफिकल्टी असते म्हणजे मार्केटमध्ये कॉम्पिटिशन किती आहे, जेवढं कॉम्पिटिशन आहे तेवढी डिफिकल्टी जास्त. Niche keyword, sustainable jacket. Niche म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल मला जॅकेट्सबद्दल बोलतोय तर जसं मी बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेस शोधलं तसं सस्टेनेबल जॅकेट शोधलं, म्हणजे त्या जॅकेट्स ह्या एका कॅटेगरीबद्दल आपण बोलतोय म्हणून त्याला निश स्पेसिफिक असं कीवर्ड बोललं जातं. ब्रँडेड keyword, buy iPhone 14 म्हणजे इथे युजर दुसरा कुठलाही मोबाईल बघत नाही, तो त्याच्या डोक्यामध्ये आयफोन बाय करायचा आहे पण 14 मॉडेलच करायचं आहे, त्यामुळे त्याचं इंटेन्शन एकदम फर्म आहे. अनब्रँडेड कीवर्ड, बेस्ट स्मार्टफोन असं जनरली सर्च केले तिथं मग कोणी येऊ शकतंय. आणि कॉम्पिटिटरचे जे कीवर्ड असतात प्रायमरी सेकंडरी कीवर्डचा हे आपल्या पेज रिलेटेडच असतात, त्याचा काही जास्त याच्यावरती तुमच्या इम्पॅक्ट नाही होत आहे. ठीक आहे. आता हे जर याच्यामध्ये अजून थोडंसं तुम्ही टर्म्समध्ये ह्या जाऊन पाहिलं, इकडे बघत शकत असाल तुम्ही शूज, तर हे Ahref नावाचे एक टूल आहे किंवा free keyword research tool. ठीक आहे. वेबस्ट्रीम आहे, हे फ्रीमध्ये तुम्हाला 100पर्यंत देतं. हे Ahref आहे, हे पण तुम्हाला देतं आहे. कीवर्ड टूल नावाचं एक टूल आहे, हे पण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट काय देते. आता बघा शूज, शूज असं आपण सर्च केलं तर त्याच्यामध्ये आपण ना कोणता ब्रँड टाकतोय ना काय, बघा हे असे hiking shoes, Nike shoes, Adidas shoes, इथे युजरचा जो इंटेंट आहे तो क्लिअर नाही, तो कॉमन आहे. म्हणून कीवर्ड शोधत असताना काय स्पेसिफिक शॉर्ट टेल कीवर्ड शोधायचे, काय long tail कीवर्ड शोधायचे आणि काय ब्रँड कीवर्ड शोधायचे. म्हणजे ब्रँड कीवर्ड म्हणजे तुमच्या व्यवसायाचा रिलेटेड जो काही कीवर्ड असेल तो तिथं तुम्ही टाकू शकता. म्हणजे ग्रोसरी शॉप काय किंवा तुमच्या शॉपचं नाव असेल तर ते तुम्ही इथं देऊ शकता. तर keyword research करण्याचे हे जे टूल्स आहेत याच्यामध्ये मेजरली 3 टूल्स आहेत, कीवर्ड टूल आहे, वर्डस्ट्रीम आहे आणि Ahref आहे. आता इथं जर मी बेस्ट केक शॉप इन पुणे असं जर मी शोधलं आणि जर इकडे मी इंडिया असं सर्च केलं तर हे मला टॉपचे कीवर्ड्स द्यायला मदत करणार आहे. याच्यामध्ये फक्त तुम्ही पुणे कीवर्ड लावून तुम्ही वापरू शकताय, काय प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, बघा best cake shop in Pune easy आहे, व्हॅल्यूम त्याचा 100पेक्षा जास्त आहे. कॅरामल केक शॉप आहे, याचा लेस दॅन 100 आहे, याची डिफिकल्टी खूप कमी आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कीवर्ड करू शकता. किंवा गुगलचं जे काल मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण गुगल प्लॅनरचं जे टूल दाखवलं होतं तर ते टूलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकताय. तर हे शॉर्ट टेल कीवर्ड आहे, long tail keyword, व्यावहारिक कीवर्ड, अशा पद्धतीने हे keyword research कसा करावा, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कागद पेन घेऊन बसायचं आहे. तुमचा व्यवसाय काय आहे, तुमच्या व्यवसायासाठी लोक काय शोधतायत हे गुगलमध्ये जे जसं मी तुम्हाला आता इकडे दाखवलं की best engineering colleges, best engineering college in India. ठीक आहे, तर मी इकडे ऑलवरती क्लिक करतो आणि तुम्हाला मध्येच दाखवतो याच्यामध्ये की लोक इथं काय शोधतायत, हे कीवर्ड्स तुमच्या कामाचे आहेत का. प्लस गुगलचे खाली सजेशन असतं इकडे, हे सजेशनसुद्धा तुमच्या खूप कामाचं आहे. हे जे सजेस्टेड कीवर्ड आहेत म्हणजे हे हाय व्हॅल्यूमचे कीवर्ड असतात, लोक हे शोधतायत म्हणून गुगल तुम्हाला रिकमेंड करते. याची एक लिस्ट बनवून घ्यायची आणि आपल्या पद्धतीनं त्याला एडिट करून तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती ती इन करायचे. याचं प्रॅक्टिकल आपण बघणार आहोत जेव्हा आपण एक डोमेन आणि एक होस्टिंग बाय करणार आहोत आणि आपण आपला एक स्वतःचा ब्लॉग बनवणार आहोत, तेव्हा तुम्हाला हे मेटा टायटल कसं लावायचं, कीवर्ड कसे टाकायचे, इमेजेसचे कॅप्शन्स कसे लिहायचे, त्याला अल्ट टॅग कसे लावायचे, हे सगळं आपण ऑन प्रॅक्टिकली तिथं पाहणार आहोत. त्यामुळे निश्चिंत राहा, ह्या टर्म्स फक्त समजून घ्या, त्यावेळेला तुम्हाला प्रॅक्टिकली हे सांगताना हे तुम्हाला कळणार नाही. ठीक आहे, टूल्स वापरा. टूल वापरा म्हणजे आता जे सांगितलेले तुम्हाला हे 3-4 टूल्स आहेत, किंवा गुगलवर डायरेक्ट टाका की keyword research tools फ्री, याच्यामध्ये गुगल कीवर्ड प्लॅनर आहे, ubersuggest आहे, सेमरस आहे, एचरेफ आहे. विश्लेषण करा, व्हॅल्यू शोधा आणि त्याची यादी तयार करून मग तुम्ही आपली वेबसाईटला ते पेस्ट करून घ्या. योग्य कीवर्ड कसे निवडावे, त्याचा व्हॅल्यूम किती आहे, म्हणजे आता बघा आपण काय करू, गुगल कीवर्ड प्लॅनर, मी तुम्हाला एक गुगलचा कीवर्डचा आपलं डायरेक्ट जे गुगलचं टूल आहे ते तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये गुगल टूलमध्ये जाऊ तर इकडे आपल्याला जो आपण best engineering colleges in Pune हा जो कीवर्ड शोधला आहे, हे किती लोक शोधतायत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर गेट स्टार्टेडवरती क्लिक करा आणि याचा व्हॅल्यूम वगैरे सगळं तुम्हाला दाखवेल. बघा ॲव्हरेज मंथली सर्चेस हे इंडियामध्ये आहे. इथे इंडियामध्ये तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्पेसिफिक इथलं लोकेशन सर्च करू शकता.
इथनं मी इंडिया काढून टाकतो आणि याला सेव्ह करतो. बघा, पुण्यामध्ये 1000 ते 10,000पर्यंत लोक, 3 मंथचं चेंजेसमध्ये काय फरक नाही आहे. कॉम्पिटिशन मीडियम आहे. टॉप ऑन पेज बीड आहे ती 17 रुपये. म्हणजे जेव्हा तुम्ही गुगलची जर लीड लावाल आणि तर ते 17 रुपयेपासून 52 रुपये तुम्हाला एका क्लिकला कॉस्ट जाणार आहे. हे सुद्धा आपण गुगलची जेव्हा ॲड रन करणार आहोत तेव्हा तुम्हाला हे मी एक्सप्लेन करेन. पण जेव्हा तुम्ही असे कीवर्ड जेव्हा शोधायचे आहेत तुम्हाला, तर तुम्ही असे गुगलचे कीवर्ड्स इथं शोधू शकताय. ठीक आहे. असे भरपूर सगळे टूल्स आहेत. Ahrefs असेल, हे टूल असेल, हे सगळे टूल्स तुम्ही इथं वापरू शकताय. असं काही नाही की भरपूर लगेचच तुम्हाला पेड टूलला जायची काही गरज नाही आहे. आता हे वर्ड स्ट्रीमसारखं जे टूल आहे ते सुद्धा तुम्हाला काय फ्रीवाले जे कीवर्ड्स आहेत ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं देते इकडे. तर ते बेस्ट वे आहे. कुठल्याही पेड टूलच्या सध्या नादी न लागता तुम्ही गुगलचा कीवर्ड प्लॅनर वापरू शकता. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. ठीक आहे. स्पर्धा म्हणजे जे आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कॉम्पिटिशन किती आहे, त्याचं कॉम्पिटिशन मिडियम आहे. तुम्ही SEO त्याच्यावरती करू शकताय, जिंकू शकताय. ठीक आहे. याचं ट्रेंड्स काय आहे, गुगल ट्रेंड्सला जाऊन तुम्ही बघू शकताय. गुगल ट्रेंड्सवरती जर तुम्ही गेला, गुगल ट्रेंड्समध्ये इकडे जा. गुगल ट्रेंड्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे कीवर्ड दिसेल, तर त्या याच्यावरती जायचं आहे तुम्हाला, इथं पेस्ट करायचं आहे आणि एक्सप्लोअर करायचं आहे. ठीक आहे. याचा ट्रेंड काय आहे ते तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. तुम्ही हा ट्रेंड बघू शकता. इकडं आपण दाखवू की बाबा पास्ट 12 मंथ्समध्ये काय ट्रेंड होता याचा. आणि हे इंडियामध्ये आहे. इथं तुम्हाला सिटी वाईज असं करू देत नाही आहे ते. त्याच्यामध्ये इथं आपला जो ट्रेंड काय सुरू आहे तो ट्रेंड तुम्हाला इथं दाखवतोय. डिक्लाइन किती झालाय, अप किती झालाय, हाय किती झालाय जून जुलैमधला, महाराष्ट्रामध्ये किती आहे, इंटरेस्ट बाय सर्जन 100, म्हणजे हा एक कॉम्पिटिशन आहे महाराष्ट्रामध्ये. अदर दॅन that इकडे थोडं कमी आहे, हे तुम्ही बघू शकताय. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही keyword research जे आहे ते गुगल कीवर्ड प्लॅनरवरून करा. हे सुरुवात करा, टेस्ट करा, त्याच्यावरून सुधारणा करा आणि then तुम्हाला पुढे जे काय असेल ते करा. तर मित्रांनो, हे होतं keyword research कसा करावा आणि keyword research करून झाल्यानंतर तुम्हाला तो इम्प्लिमेंट कसा करायचा आहे. तर मेजरली एक असे 10-15 कीवर्ड मेन ठेवा की जे तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला कामी येणार आहेत. मित्रांनो, लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या मराठी माणसाच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.